सांगली येथे सोन्या चांदीचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीचे दागिन्याचा एकूण 85,000चा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून अमर पांडुरंग शिंदे, वर्ष 36, राहणार 100 फुटी रोड, त्रिमूर्ती चौक, सांगली यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांचे गणेशनगर स्विमिंग टँकच्या पाठीमागे सराफी दुकान आहे. फिर्यादी यांनी नेहमीप्रमाणे मंगळवारी रात्री 8 वाजता दुकान बंद केले होते. रात्री अज्ञात चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दुकानाचे लोखंडी शटरच्या कुलपाच्या शटरच्या पट्ट्या कापून शटर उघडून दुकानात प्रवेश करून दुकानातील काउंटरमधील चांदीचे आणि ड्रॉवरमधील सोन्याचे दागिन्याचा एकूण 85,000चा मुद्देमाल चोरून नेला. दुसऱ्या दिवशी सकाळी फिर्यादी दुकान उघडण्यासाठी गेले असता दुकान फोडून चोरी गेल्याचे उघड झाले. माहिती मिळताच सांगली शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. उपविभागीय पोलीस अधिकारी जाधव यांनी घटनास्थळी भेट दिली असून सांगली शहर पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.